अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी गावात 7 ते 8 तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह इंस्टाग्राम पोस्ट टाकल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी मोठा मोर्चा काढला. गाव बंद करून रास्ता रोको आंदोलन केले, तर पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेत अजामीनपात्र गुन्हा दाखल केला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी गावात काही तरुणांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविरुद्ध इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याने तीव्र संताप व्यक्त झाला. याच्या निषेधार्थ हिंदू महासभा, ओम साई प्रतिष्ठानसह अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी गाव बंद करून रस्ता रोको आंदोलन केले. अनिल पाटील यांच्या फिर्यादीवरून अमन अखिल हवालदार, रुमन शकील हवालदार आणि सोहेम रुस्तुम यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 2 आरोपींना ताब्यात घेतले आणि अजामीनपात्र गुन्हा नोंदवला. हिंदू महासभा सोलापूर शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, ओम साई प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड आणि मैंदर्गी सकल हिंदू समन्वयक देवा जक्कापुरे यांच्यासह हजारो शिवभक्त या आंदोलनात सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराज का अपमान न सहेगा हिंदुस्थान अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
महाराजाचा अपमान केला आपल्याला.
मी घोषणा देतो माझ्या मागे द्या, मी घोषणा देतो माझ्या मागे द्या. हे लांड्यांचं कोण नाहीये. तुझ्या बहिणीला जाऊ.
अपमानास्पद असे स्टेटस ठेवल्याबद्दल ते जिहादी लांड्याला पोलिसांनी अटक केल्या, त्यांचं पण आम्हाला आभार मानायचा. पोलिसाच्या विरोधात आपल्या संरक्षणासाठी आहे. पोलिसांना त्रास द्यायचा नाही. आपल्या महाराजाची शिकवण आहे, आपल्या महाराजाची.
सगळ्याजण खाली बसून द्या पहिला.
ए बसा ना, बसा. ए बसा, खाली बसा.
आज आपण सगळे हिंदू समाज बहुसंख्यक 18 पगडी जात 12 बुलेतीदार सगळे हिंदू एक छताखाली इथं आले. सगळ्यांचं मी अभिमानास्पद आभार मानतो. मी सांगू इच्छितो, इथून पुढे जर असं अपमानास्पद जर स्टेटस ठेवलं त्यांच्या घरात घुसून आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही.
जय श्रीराम,
आम्ही सोलापूरमधनं फक्त एक 50-60 जण आलो. येणाऱ्या काळात आम्ही 5-25 हजारच्या महापालावर तुम्हाला थांबायला जागा उरणार नाही.
जय श्रीराम.
आम्ही 100 कोट मावळे हिंदू आहे इथं, 100 कोट हिंदू आहे. आमचं राजा सिंग आहे, योगी आदित्यनाथ आहे, नितेश राणे साहेब, देवेंद्र फडणवीस आहे. वळवळ केलं सगळं बुलडोजर आम्ही लावू तुम्हाला. आमच्या मंदिराला तर तुम्ही वाकड्या नजरेने बघितलं, तुमचं डोळे काढून आम्ही गोट्या खेळू. माझी आई, माझी बहिणी इथं सुरक्षित पाहिजे. जर त्यांना त्रास झाला आमच्याकडे पाठवा, आम्ही कार्यक्रम करू. आम्ही गुन्हेगारीला घाबरत नाही, आम्ही धर्मासाठी गुन्हेगारी आहोत, आम्ही धर्मासाठी गुन्हेगारी आहोत. आणि सगळे शांत राहा, शांतिरीतीने घरी जायचं. आणि इथं भाऊ दोन शब्द बोलतात.